कामोठे सेक्टर आठ परिसरात पार्किंग केलेल्या दोन स्कूल व्हॅनची अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. कामोठे सेक्टर आठ परिसरात असलेल्या एम एन आर स्कूलच्या शेजारील रस्त्यावर गेल्या काही दिवसांपासून या स्कूल व्हॅन पार्किंग करून ठेवल्या होत्या. मात्र अज्ञातांकडून दगडाच्या साहाय्याने या वाहनांच्या काचा फोडून मोठे नुकसान करण्यात आलेले आहे. याबाबत कामोठे पोलीस अधिक तपास करत आहेत. अनधिकृतपणे पार्किंग केल्यामुळे ही घटना घडली असल्याचा अंदाज पोलिसांनी व्यक्त केलेला आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.
Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.